Welcome back to new vlog. तर अ, आज आपण आलेलो आहे, कुठे आलो आहे ते सांगतेच मी. व्लॉगची सुरुवात करते, बघत राहा, लक्षात येईल कुठे आलो आहे, काय आलं आहे. तर फ्रेंड्स, ॲक्च्युली माझं काम होतं इथे सानपाडामध्ये बँकेमध्ये आणि काम झालं आहे. सो आम्हाला जायचं आहे अंधेरीला, पण मग सानपाडा स्टेशनच्या एक्झॅक्टली समोर आम्हाला इथे ambur बिर्याणी म्हणून एक हॉटेल भेटलेलं आहे. छोटंसं आहे बट साऊथ इंडियन स्टाईलमध्ये इथे जे आहे त्यांच्याकडे बिर्याणी आहे, त्याच्यामध्ये अंडा येतो आणि काहीतरी डिझर्ट वगैरे एक दोन असे येतात. सो फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे आणि केळीच्या पानाच्या याच्यामध्ये येणार आहे. सो बघूया कशी आहे, काय आहे, कारण तिकडे काही भेटणार नाही. सो इथे जर आपल्याला आवडलं तर हायली रिकमेंड करू तुम्हाला की तुम्ही पण इथे व्हिजिट करू शकता.
क्या स्पेशल है?
स्पेशल बिरयानी है, साउथ इंडियन स्टाइल का बिरयानी है मैम.
अच्छा.
अच्छा.
और ये जो बनता है आम्बे और राइस से बनता है.
जी.
फ्रेंड्स, इथे आपली बिर्याणी आली आहे. काही अशा प्रकारे आहे बिर्याणी. त्याच्यासोबत आलं आहे इथे अ, हे वांग्याचं माहीत नाही काय आहे आणि हे इथे आलं आहे आपलं रायता आणि गुलाबजामुन. आणि हे सगळं राईस जे आहे ते अनलिमिटेड आहे, सो तुम्ही घेऊ शकतात आणखी वाटलं तर.
वो टेस्ट डिफरेंस के कारण यही है.
टेस्ट करते हैं.
त्याची टेस्ट खरंच खूप छान आहे. म्हणजे खाताना मला घरची आठवण आली. मम्मी जशी बनवायची ना, एकदम घरातल्यासारखी टेस्ट आहे. टेस्ट खूप यम्मी आहे. आणि त्याच्यासोबत हे जे आहे मी ट्राय नाही केलं, कारण मला वांगं अजिबात आवडत नाही. पण दीने ट्राय केलं, ती बोलते की खूप छान आहे. आणि मेन काय आहे, अनलिमिटेड आहे, सो किती पण खाऊ शकता.
तो आज तो प्रतीक्षा दो तीन दिन का एक साथ खाने वाली है.
<laughs> मुझे ना मुझे मम्मी के खाने की याद आ गई.
<laughs>
एकदम घर वाला अच्छा खाना है.
हम्म. और सबसे अच्छी बात क्या है, इसमें ऑयल भी नहीं है इतना, और मतलब जो मसाले हैं ना एकदम बैलेंस्ड है.
हम्म. हम्म, राईस भी बहुत अच्छा है,
और राइस भी बहुत अच्छा है यार, सीरियसली बहुत अच्छा है, क्वांटिटी अच्छी है, तो हाईली रिकमेंडेड है.
बहुत अच्छा है. तुम्ही अ, नक्की येऊ शकता जर सानपाडा आला आलात, काही खायचं ऑप्शन भेटत नाही, सो डेफिनेटली इथे येऊ शकता. सो आपण इथे आलो आहे मेट्रोचं तिकीट काढण्यासाठी. एवढं सात वर्ष झाले राहून, पण मी फर्स्ट टाइम मेट्रोने आज ट्रॅव्हल केले. साकीनाक्याला काम होतं त्यासाठी. तर अ, अभी ऐसे कैसे ऑटो करना है, क्या करना है?
देखते हैं, अगर ऑटो मिला ऑटो, नहीं तो पद यात्रा.
ठीक आहे. आता फर्स्ट टाइम साकीनाक्याला आले मी. ॲक्च्युली साकीनाक्यामध्ये एक माझ्या ओळखीचं तर राहतात, पण अ, तिकडे आपलं काम नाही. जिथे आहे तिथे जायचं आहे. बाय ऑटोने आपण जाऊयात. ही आहे आणि इथे मी. ओके, मेट्रो स्टेशन काफ़ी अच्छा है, नीट एंड क्लीन है ना, वरना तो अपने दूसरे वाले ये काफ़ी अच्छे हैं. यहाँ पे स्टैंड है बट बहुत छोटा सा है, मज़ा नहीं है, मज़ा नहीं है.
नहीं, वो मज़ेदार नहीं है.
ओके, मतलब यहाँ पे भी वो टिकट यूज़ होता है.
हाँ, ये ऐसे एग्जिट के लिए निकाला है.
अरे तो मैंने तो फेंक दिया. फेंक दिया,
अब आओ साथ में, साथ में.
मैंने बोला फेंक दिया.
मैंने कहा अरे, फिर मैंने कहा चलो कोई नहीं, मेरे टिकट में टिकट बढ़ा के निकल जाए.
अच्छा, जाते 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 ये करना, खाना है आइसक्रीम मुझे खाने, रुको रुको मैं खाती हूँ, मेरे को ठंडा चाहिए कुछ तो मैं आईस्क्रीम खाती हूँ.
नहीं भाई, गला गला गया हुआ है, तुम खाओ, बहुत गला गया हुआ है मेरा.
फ्रेंड्स, आज आहे नेक्स्ट डे आणि जसं की तुम्ही काल बघितलं तर काल मी आणि दी ॲक्च्युली थोडंसं काम होतं सानपाडाला, तर तिकडे गेलेलो. तर त्यानंतर मग अंधेरीला गेलो. अंधेरीचं आम्हाला नाही आवडलं, तिथे काही काम होतं. सो त्यानंतर आम्ही अजून एका ठिकाणी गेलो. इतकी जास्त हॅक्टिक आणि खूप सामान होतं, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करता नाही आला. तर आज नेक्स्ट डे आणि इथे आलेले आहेत आपल्याकडे हे आंबे, हापूस रत्नागिरी. तर याच्यात किती पीस असतात? बारा चोवीस पीस आहे एका बॉक्समध्ये. आणि कितीला आहे हा? तर हा जो आहे तुम्ही ऑर्डर पण करू शकतात जर तुम्ही उलवेमध्ये राहतात किंवा जवळपास राहतात उलवेच्या बेलापूर, सीवूड्स, नेरूलमध्ये, तर तुम्हाला हा डोर टू डोअर सर्व्हिस पण मिळेल, कारण आपल्याकडे हे माल पण आलेला आहे. एक मिनिट, तुम्हाला रेट सांगते मी. रेट मला माहीत नाही ॲक्च्युली. तर फ्रेंड्स, हा तेराशे रुपये डझनने आहे, म्हणजे बारा पीस हे तेराशे रुपयाला येतील आणि चोवीस पीस हे सव्वीसशे रुपयाला येतील. तर ज्यांना कोणालाही पाहिजे असतील तर आंबे, तर पटापट मॅसेज करा आणि तुम्हाला सेम डे उलवेत असाल तर सेम डे डिलिव्हरी भेटून जाईल आणि पॉसिबल असेल तर बाहेरच्या ठिकाणी पण आपण सेम डे डिलिव्हरी देऊ. सो फटाफट ऑर्डर करा. करून पण दाखवते की कसे आहेत, मी अजून काही बघितलं नाही आहे. तर आपण बघूयात की हे जे आहेत ते कसे, एक दोन डझन आहेत एका बॉक्समध्ये. ते तुम्ही एक डझन पण घेऊ शकता, दोन डझन पण घेऊ शकतात, तुमच्यावरती आहे. काय म्हणायचं आहे तुला? अच्छा, हे कात्रीने याच्यासाठी नाही आम्ही हे करत आहे, कारण हा परत पॅक करून ठेवायचं. हे जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी आपण ओपन करतोय. एक मिनिट, मी करू का? ह्या साईडने खोलायला लागेल, माझ्या साईडने ना. आता I think निघेल.
ओके, निघालेली आहे थोडीशी गाठ. फोन वाजतोय,
म्हणलं आंब्याची ऑर्डर आली.
करूया आपण. हे अशा प्रकारे काही पॅकिंग आहे आणि याच्यामध्ये आहे हे आपले मँगो. तर इथे आहे तीन आणि तीन सहा, तीन नऊ आणि बारा, बारा आहे आणि बारा खाली आहे. तर तुम्ही हा बॉक्सच घेतला डायरेक्ट चोवीसचा तरी चालेल. प्राईज वगैरे काय कशी आहे तुम्ही मेसेज करू शकता, मी कॉन्टॅक्ट नंबर देईल. मस्त आता आमरस बनवून पण खाऊ शकता किंवा छान भाजीसोबत पण, जेवणासोबत पण खाऊ शकतात. हे अशा प्रकारे आहे, तर फटाफट ऑर्डर करा. तर फ्रेंड्स, मी आता जसं तुम्हाला दाखवलं तर हे आंबे आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत आणि जेवढा पण तुम्हाला स्टॉक पाहिजे तेवढा मिळू शकतो. पाच डझन, दहा डझन, पंधरा, वीस डझन, जितकाही पाहिजे तितका लगेच अवेलेबल होऊन जाईल. आणि उलवेमध्ये तर सेम डे डिलिव्हरी तुम्हाला भेटेल. फक्त एक चार पाच तास आधी किंवा थोडं आधी जे आहे ते तुम्ही ऑर्डर करा आणि जर जास्त क्वांटिटीत असेल तर मग नेक्स्ट डे होऊन जाईल. पण किती तुम्हाला पाहिजे तेवढी पाच डझन, दहा डझन, पंधरा, वीस, पंचवीस डझन तेवढी क्वांटिटी तुम्ही ऑर्डर करू शकतात. फ्रेश फ्रेश आहेत, तर ज्यांना विकायचे आहेत तेही ऑर्डर करू शकता, ज्यांना घरच्यासाठी खायला हवेत ते ऑर्डर करू शकता. तर चला फटाफट ऑर्डर करा आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये आणि ऑर्डर फटाफट चालू करा.